नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे आणि पुढील 5 दिवस राहणार आहे पावसाळी वातावरण. गेल्या काही दिवसांपासून देशातील अनेक भागात पावसाने जोर धरला होता. विशेष म्हणजे उत्तर भारतातील पंजाब सोबत हिमाचल प्रदेशसारख्या राज्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. काही ठिकाणी तर पूरस्थिती निर्माण झाल्याचंही चित्र पाहायला मिळालं. मात्र महाराष्ट्रात मात्र पुढील काही दिवसांपासून पावसाची जणू विश्रांती घेतली होती. अनेक भागात उष्णता जाणवत होती आणि ढगाळ वातावरण असूनही पावसाचा थेंब दिसत नव्हता. आता भारतीय हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या काही दिवसातच महाराष्ट्रात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. विशेष म्हणजे पुढील 5 दिवस राज्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. काही जिल्ह्यात जोरदार ते काही जिल्ह्यात अतिजोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले. विदर्भात पावसाचा तडाखा, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये अलर्ट. विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक वाढण्याची चिन्ह आहेत. सोबतच यवतमाळ, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात हवामान खात्याने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. ढगाळ हवामानासोबतच काही ठिकाणी विजांचा कडकडाट आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. या भागात शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी खबरदारी घ्यावी असा सल्ला देण्यात आला. सोबत पाहिलं तर मराठवाड्यामध्ये परभणी, हिंगोली आणि आसपासच्या जिल्ह्यात देखील पावसाने जोर धरल्याचं चित्र आहे. या भागामध्ये पेरण्या झालेल्या असल्यामुळे शेतकऱ्यांना पावसाचा फायदा होण्याची शक्यता आहे. तरी अतिवृष्टीमुळे नुकसानही होऊ शकतं. त्यामुळे प्रशासनाकडून सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. कोकणातील रायगड आणि रत्नागिरी सोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हवामान खात्याने जोरदार पावसाचा इशारा दिला. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढणार असल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आला. या भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.